सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यामधल्या उपजिल्हा रुग्णालयातील doctor sampada munde यांनी आत्महत्या केली आणि याच्यानंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी स्वतःच्या हातावर लिहून ठेवलं होतं आणि आत्महत्या करण्याचं कारण सुद्धा त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर P S I Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांनी त्रास दिल्यामुळं मी आत्महत्या करते असं त्यांनी यामध्ये म्हटलं आहे. आणि आत्महत्या त्यांनी केल्यानंतर त्यांचे नातेवाईक खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. नातेवाईकांचं म्हणणं काय आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मात्र संपदा मुंडे जे आहेत त्यांचा मृतदेह सध्या सातारा जिल्हा रुग्णालयात आणलेला आहे. या ठिकाणी पोस्टमार्टमसुद्धा या या ठिकाणी होणार आहे आणि खरं पाहायला गेलं तर कॅमेरा ऑन पोस्टमार्टम या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र या सगळ्यावर बोलण्याकरता त्यांचे नातेवाईक आत्ता आपल्यासोबत आहेत, त्यांचे आत्तेभाऊ जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांचं म्हणणं नक्की यामध्ये काय आहे, का त्यांनी आत्महत्या केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना यापूर्वी काही सांगण्यात आलं होतं का, काय दबाव होता का त्यांच्यावर, हे सुद्धा आपण पाहणार आहोत. काय सांगाल, जे डॉक्टर मुंडे यांनी आत्महत्या केलेली आहे यामध्ये तुम्हाला काय माहिती होती किंवा त्यांनी असं कधी बोलून दाखवलं का की त्यांच्यावर दबाव होता, त्यांच्यावर अत्याचार झाला होता म्हणून?
नाही, आधी आम्हालाही माहिती नव्हतं, परंतु तिची बहीण जी आहे मेडिकल ऑफिसर, तिला या गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या. फक्त एवढ्या प्रमाणात असेल असं हिनंही सांगितलं नाही आणि तिलाही एवढं वाटलं नव्हतं. परंतु काल आल्यानंतर जेव्हा आम्हाला समजलं, तिचे काही म्हणजे ओसी भेटले आम्हाला. तिने दोन महिन्यापूर्वी जूनमध्ये जुलैमध्ये तक्रारी देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याची दखल घेतली गेलेली नाही आहे. त्यामध्ये त्या तक्रारींमध्ये ह्या तिने सर्व स्पष्ट उल्लेख केला होता. खासदारांचं नाव म्हणजे फक्त खासदार असा उल्लेख आहे. खासदारांच्या दोन पी ए फोन पी एनच्या फोनवर खासदार बोलले, परंतु नाव कोणाचंही नाही त्याच्यात. आणि पोलीस अधिकारी मात्र पोलीस निरीक्षक असतील, गोपाल भदने आहेत, महाडिक म्हणून आहेत कोणीतरी, असे चार पाच व्यक्तींची नावंही त्या तक्रारीमध्ये आहेत. परंतु त्या दोन तीन वेळा तक्रार देऊनही काहीही दखल घेतल्या गेलेली नाही आहे.
नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही आत्ता खुलासा केला की यामध्ये खासदारांचे पी एनचा फोन झाले होते आणि त्याच्यावरनं बोलणं झालं होतं, कशा संदर्भात झालं होतं?
ते चुकीचे पी एम रिपोर्ट देण्यासाठी त्यां पोलिसांकडून आणि यांच्याकडून तिला नेहमी दबाव असायचा. पेशंट हॉस्पिटलला न आणताही अनफिट फिट रिपोर्ट द्यावा लागायचा तिला, आणि पोस्टमार्टम रिपोर्ट करतानाही त्यांच्या सोयीचा रिपोर्ट बनवून घेण्यासाठी त्याच्यावर दबाव टाकला जायचा.
त्यांच्या हातावर जे नाव होतं ते प्रशांत बनकर होतं. हे कोण आहेत, हे पोलीस आहेत का आणि यांचा त्याचे काय संबंध काय होता?
आता आम्हालाही अजून माहिती झालेली नाही आहे, पण कदाचित पोलीसच असावेत. हां, प्र पोलीस निरीक्षक म्हणजे हातावर जे लिहिलेले माझ्या मृत्यूस कारणीभूत पोलीस निरीक्षक गोपाल भदने आणि प्रशांत बनकर असा एवढा उल्लेख आहे दोघांचा.
तर हे या जे ज्यांनी आत्महत्या केली त्यांचे नातेवाईक आपल्यासोबत बोलत होते. खरं पाहायला गेलं तर या नातेवाईकांनी आणखीन एक मोठा खळबळजनक खुलासा यामध्ये केला आहे की खासदारांचे पी ए त्यांना फोन करायचे आणि खासदार त्यांच्या फोनवरून बोलायचे डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत की रिपोर्ट्स बदलण्याबद्दल, पी एम रिपोर्ट्स बदलण्याबद्दल, आणि याच्यामुळं हा खूप मोठा खुलासा आहे. तसंच जे पोलीस निरीक्षक आहेत, पी एस आय जे आहेत, ज्यांचं नाव यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे हातावर, आणि प्रशांत बनकर म्हणून आहेत, यांचं त्यांच्याशी काय नातं होतं किंवा यांचा काय दबाव होता हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. पोलीस सध्या तपास करतायत, मात्र या ठिकाणची परिस्थिती थोडीशी नाजूक असल्याचं चित्र आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news eighteen Lokmat, Satara.